नमस्कार मंडळी, आज कल्याणी काय रेसिपी दाखवणार आहे, काय आहे ती तिलाच माहिती.
नमस्कार.
ती बोलते आई मी दाखवते. तुम्ही नेहमी सांगतात का आई सगळ्यांच्या रेसिपी होतात, कल्याणीचं रेसिपी मिळत नाही बघायला. तर प्रथा आहे ती कसं, ती सकाळी शाळेत जाते, ती दोन वाजता येते आणि आल्यानंतर प्रथा जी चिकटते ना तर ती सोडतच नाही तिला.
सोडतच
पण आता आज काय झाले, ती आली तेव्हा झोपली.
झोपली.
ती सांगते आई तुम्ही नका करू, मी करते. म्हटलं बरेच दिवस सगळीच बोलतात कल्याणीची रेसिपी दाखवा कल्याणीची. तर म्हटलं आज जे काही ती करते ते तुम्ही बघा आणि कसं करते तेही बघा तुम्ही. तर चला,
मी काय ना, मी आज उकडीची भाकरी मला लाटून येते, ती हाताने नाही जमते.
तांदळाची
तांदळाची भाकरी आणि करंदी, सुकी करंदी.
सुकी करंदी,
अर्ध्या कुठे काही जणांकडे काय बोलतात, सुकट सुकट बोलतात.
ज सुकट, हा आपल्या वाड्या साईडला सुकट बोलतात.
आमच्या साईडला सुकट बोलतात, वाडा साईडला सुकट बोलतात, इकडे करंदी बोलतात.
तर ती करंदी कांद्यात कांदा, टमॅटो, कढीपत्ता, लसूण घालून फ्राय केलेली असते ती कांद्यात तेलावरती, खूप छान लागते.
तेलावरती
तांदळाची भाकरी आणि करंदी एकदम भारी. आपलं साधं सुधं जेवण. तर तुम्ही आता ते काय करते कसं करते ते तुम्ही बघा, मी आहेच बाजूला. चला,
करंदी मी आधी गरम पाण्यामध्ये टाकून ठेवते. मी पाणी गरम करायला ठेवलंय
आणि किती छान साफ केलेली बघा, नवीन आहे ना ही, पूर्ण साफ केलेली आहे.
आणि करंदी साफ केलेली आहे, पूर्ण छान साफ केलेली आहे
इतकी छान आहे ना करंदी का विचारूच नका. कोमट पाण्यात घालून ठेवली ना का ओल्या करंदीला काय करतील, एवढी भारी लागते.
आणि छान लागते. म्हणजे कोमट पाण्यामध्ये मग भिजत ठेवली ना का ती अशी फुगते, ते छान लागते.
हां हा एक पाच सहा मिनिटं भिजत ठेवायची का भरपूर होते.
करंदीसाठी पाणी गरम करत ठेवलंय.
हां,
त्याच्यासाठी मी साहित्य काय काय घेतले ते दाखवते. कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर, लसूण आणि कढीपत्ता आणि थोडीशी चिंच घेईन मी, म्हणजे काय ते बोलतात ना काय ते, हा त्याच्यासाठी थोडीशी चिंच,
ती भाजी हां ओसट वास येतो ना सुक्या मच्छीला, ओल्या मच्छीला चिंच घ्यावी, नाहीतर तुमचा काय तो काय म्हणतात त्याला, लिंबू तर पाहिजेच, लिंब कोकम, हा कोकम घ्यायचं, कोकमाचा आगळ किंवा लिंबू किंवा चिंचेचं पाणी थोडंसं घ्यायचं.
लिंबू, कोकम.
काय भाजी लागते भारी, खूप छान लागते. तर चला ते आता करते.
चल,
ते बघा मी आज आता खूप तुम्ही रेसिपी बघितल्यात, आता कल्याणी करते. आज बाबू झोपलाय म्हणून बरं आहे, दुसरा बाबू आता येईल शाळेतून.
पाणी गरम झालंय,
हां, चल कोमटच पाणी ठेव.
मी पाणी कोमट करून घेतलंय आणि त्यामध्ये मी करंदी टाकते. पाच दहा मिनिटं ठेवून देते अशीच.
हो
चल, तिथपर्यंत आपण भाकरी बनवूया.
हो, दोन वाट्या आहेत ना, मोठ्या दोन वाट्या पीठ आहे.
एवढं मी पीठ घेतलंय. हा, मोठ्या दोन वाट्या, तीन वाट्या पकडा मोठ्या, आणि अर्धा तांब्या पाणी घेतले.
हां, तीन वाट्या.
जसं आपण याला कसे मोदकासाठी करतो बघा, हा मोदक मोदकसाठी करतो ना तसंच.
मोदकाला मोदकाला
आता पाणी उकळून घेते, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकते, चवीपुरतं मीठ. आता पाणी उकळू देते आधी, मग मी त्यामध्ये पीठ टाकेन. पाणी आपलं गरम झालंय, मध्ये पीठ टाकते. तर मी गॅस बंद करते.
त्याच्यावरती आपण दोन मिनटं झाकण ठेवूया. जसं आपण उक मोदकाला आपण उकळ घेतो ना तसंच सेम, पण मोदकाच्या पिठाला आपण जास्त पाणी ठेवतोय, याला थोडं कमी ठेवलंय. मी आता पीठ थंड करायला ठेवते, म्हणजे थंड झालं तर मळायला बरं पडेल. पीठ थंड होतं तिथपर्यंत आपण भाजी बनवूया. ही आपण गरम पाण्यात टाकलेली करंदी छान अशी फुगली आहे बघा, मस्त गरम कोमट पाण्यामध्ये टाकलेली तर मस्त झाली बघा. दहा मिनटं झाले, मस्त पांढरी शुभ्र पण दिसते आणि फुगली पण छान मस्त.
पांढरी शुभ्र निघालाय.
त्याच्यासाठी मी थोडीशी चिंच एवढीच घेतली चिंच, आपलं मीठ, मसाला, हळद,
तेल बस.
तेल, बस. चला आता आपण बनवूया. तेल छान तापलंय आपलं, तर मी आधी लसूण टाकते, कढीपत्ता, कांदा टाकते आता, टोमॅटो, कांदा टोमॅटो छान भाजून घ्यायचं आहे, थोडं लालसर होईपर्यंत, लालसर नाही म्हणजे थोडंसं शिजला पाहिजे कांदा आणि टोमॅटो. मीठ सुद्धा लगेच टाकून घेते चवीपुरतं. मीठ असं टाकल्यानंतर ना कांदा आणि टोमॅटो लवकर शिजतं, म्हणून मी मीठ आधी टाकून घेतलं. कांदा आणि टोमॅटो शिजले आपला. आता यामध्ये मी मसाले टाकते. हळद अर्धा चमचा, आपला घरगुती मसाला एक चमचा, काश्मीरी मसाला एक चमचा आणि गरम मसाला एक चमचा. मसाले शिजवून घ्यायचे पूर्ण, असं मसाल्याने तेल सुटलं पाहिजे. आपण ह्यामध्ये आता कंदी टाकूया. कंदी कांद्यामध्ये मिक्स करायची छान. आता कंदी शिजण्यासाठी मी याच्यावर दोन मिनिटं झाकण ठेवते. वरती झाकण आणि त्यावरती पाणी. आपली एक बाजूने भाजी तयार होते तिथपर्यंत मी पीठ मळते. पीठ मळायला मी सा कोमट म्हणजे साधं पाणी घेतले. जेवढं पीठ छान मळाल तेवढी छान भाकरी मस्त टम फुगेल.
आपलं छान पीठ मळून झालं. आता हे आता आपण भाकरी भाजायला घेऊया. हे बघा मस्त मऊ झालंय भाजी. आता आपण उघडून बघूया. झाकण पाणी पडलं नाही पाहिजे त्याच्यामध्ये. मस्त तसंच छान असं तेल सुटलंय त्याला. यामध्ये आता आपण चिंचेचं पाणी टाकूया. करंदी मी तेलावरती शिजवून घेतली आधी, पण थोडीशी चिंचेचं पाणी टाकते. आता परत दोन मिनटं आपण चिंचेचं पाणी टाकलंय, ते नीट लागायला पाहिजे त्या करंदीला, त्याच्यासाठी परत झाकण ठेवते. झाकणामध्ये पाणी तसंच आहे. भाजी बघूया. भाजी आपली झालेली आहे. तेलावरती करंदी, पाणी अजिबात नाही त्याच्यामध्ये टाकलेलं, फक्त चिंचेचं पाणी टाकलं. त्यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया. आपली भाजी तयार झाली आहे. आता खाऊन बघूया भाकरी झाल्यानंतर.
हा, आता भाकरी झाल्यानंतर खाऊन बघू.
आता मी गॅस बंद करते. भाजी आपली तयार झाली आहे. लाटताना सुद्धा थोडंसं पीठ घेऊन मी आधी मळते. जेवढं चांगलं मळाल तेवढं छान होईल.
हाताने थापून बघ ना, हाताने.
नाही नाही म्हणजे मोठी नाही होते माझी, मी कधी करून नाही बघितली तशी. तवा आपला गरम झालेला आहे, त्याच्यात भाकरी टाकते. वरती पाणी लावायचं भाकरीला. भाकर पलटूया. भाकरीसाठी गॅस फास्टच ठेवायचा. भाकरी आपली तयार झालेल्या आहेत. आता आपण त्या टेस्ट करूया. आपली सुकी करंदी आणि भाकरी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर, आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.
तर मंडळी, ओवी आत्ता आली शाळेतून. सकाळी जाते हो, नऊ सव्वा नऊला जाते ती. आत्ता आज तर बस पण लेट झाली, ती चार वाजता आली.
साडेचार झाले.
हम्म, तर चाचीला तिच्या सांगते, चाची मला भूक लागलाय. तर म्हटलं चाचीने गरम गरम भाकरी केली.
भाकरी आणि आता मस्त गरम गरम भाजी पण झालेली, म्हटलं चल जेव.
हो, भाजी पण झालेली. म्हटलं चल खा, सकाळपासून जाते हो. तर आता तिला सांगितलं पहिला तू भाकरी खा. तर बघा कल्याणीच्या भाकरी, तांदळाची भाकरी कशा छान फुगल्या होत्या ना, आणि करंदी कशी झाली होती ते तुम्ही कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला आवडलं तर तुम्हीही करून बघा. आणि मंडळी ओवी खाते, तुम्ही पण सगळ्यांनी खायला या, भाकरी भरपूर केलेल्या आहेत.
ओवी आवडलं का तुला? मस्त आहे.
कशी आहे बाबू?
मस्त.
खरंच आवडली? खा खा.
नाही.
तर तुम्ही पण अशाच भाकरी आणि करंदी, सुक्या करंदीची भाजी म्हणजे फ्राय केलेली भाजी तुम्ही पण करून बघा, खाऊन बघा. आणि सगळ्यांनी या जेवायला. ओवी पण जेवते, भरपूर भाकरी केलेली आहेत, सगळ्यांनी या भाकरी आणि भाजी खायला. <laughs> तर बघा तिचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि बाय Bye.
Bye bye.
ओवीला माझ्या आवडलं म्हणजे सगळ्यांनाच आवडलं. बाय.
आमच्या इथे धावपळ आहे, ही बघा, हे बघा, प्रतीक काहीतरी करतोय, कल्याणी काहीतरी करते, ओवी पण काहीतरी करते. हा, कंप्लीट दीदीची कंप्लेंट करते. हा काय, हा चुकू चुकू. आणि याचं काय बनतंय खास?
आज बनते पुरी,
पुरी तयार होते आणि ते आहे आम्रखंड.
आम्रखंड,
आज आम्रखंड आणि पुरी. तुम्ही म्हणाल काय तुम्ही लोक जोडीला भाजी नाही करत, काय नाही करत, तर आम्हाला असंच आवडते पुरी, श्रीखंड पुरी, आम्रखंड हेच आवडते.
ते पण गरम गरम पुरी आवडते.
गरम गरम पुरी खायला आवडते.
यस,
यस. तर आता आज बेत आहे गरम गरम पुरी आणि आम्रखंडाचा. फुगली फुगली, जमला जमला तुला प्रतीक, जमलं.
म्हणजे प्रोफेशनल आहे म्हणून मी
हा अरे प्रोफेशनलच आहे तू, खरी गोष्ट आहे.
घरातल्या सगळ्या बायकांना मी त्याच्यामुळे शिकवलंय, सगळ्या बायकांना घरातल्या.
कोणाला शिकवलंय तू? हो का रे, तुला पण?
हा, ट्रेनिंग दिले ना त्यांनी.
हा का. गरम गरम पुऱ्या निघत आहेत आणि आता झाल्या पुऱ्या का आपण मस्त ताव मारूया पुरी आणि आम्रखंडावर.
जा ना बस.
खा रे सोनू, खा, तुलाच दिलाय, खा.
जा तू तिला जा.
टेस्ट कर कसे अख्खी एका बाईट मध्ये. वा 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 वा. आणि आता उभी करणारे पुऱ्या कशा उभी करशील?
काढते ना मध्ये पण काढ. तो राहू दे स्टार्ट. पहिले हे उचल नाही.
आजी, ए आजी. <laughs>
तू ओरडतोय कोण? हा.
उगाचच ये.
मान पाहिजे तिला. तो अशी उचलू नकोय.
मान पाहिजे मान.
बाय कर सगळ्यांना, बाय बाय.
कुठे चालली तू?
सांग सांग दीदी, आई, ताई, ए बघ ताई,
<laughs>
इकडे बघा, दीदी, ताई, आत्या, सगळ्यांना, बाबा, सगळ्यांना, काका, सगळ्यांना बाय बाय कर, बाय कर, बाई.
बाबा.
पप्पी पण दे सगळ्यांना. इकडे इकडे बघून.
दीदीला पाय दे, दीदीला पाय दे.
हा. दीदी तू पण कर, दीदी तू पण कर असं.
मला चहा बोलली.
नाही, तू पण करे ना. नाही जरा पाणी.
आणि पूर्ण फॅमिली बघा आज फक्त आम्रखंड आणि पुरीचा आस्वाद घेते.
पुरी
ओय, कसं आहे का आम्रखंड? मस्त आहे प्रतीक?
काम टेस्ट करतोय.
टेस्ट कर, टेस्ट कर.
मस्त आहे.
मस्त आहे ना?
आवडला का?
आवडलं सगळ्यांना? प्रथाला आवडलं का प्रथाला?
ते काय चालूच आहे.
वा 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 वा, मस्त का?
बाबा ना, बाबा ना.
वा वा. आम्ही आम्रखंड आणि पुरीचा आस्वाद घेतो आणि भेटूया थोड्या वेळाने.
हो.
तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करा.
ओके, सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा.